नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत दाल पालक खिचडी. तर थंडीचे दिवस आहेत आणि अशा वेळेला ही दाल पालक खिचडी संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी हलकी फुलकी मस्त लागते. सोबत एक लोणच्याची फोड आणि मस्त तळलेला पापड. काय भारी कॉम्बिनेशन आहे की नाही. पचायला तर हलकी आहेच आणि चवीला तर भन्नाट लागतेच. आता मी तुम्हाला सांगते ही खिचडी कशी बनवायची ते. यासाठी मी इथे घेतलेला आहे इंद्रायणी तांदूळ तीन वाट्या आणि जर तीन वाट्या तांदूळ असेल तर एक वाटी आपण घालत आहोत मसुराची डाळ. डाळीनी या खिचडीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे इथे मी डाळीचा वापर जास्त केलेला आहे. जर तुम्हाला खूप जास्त डाळ नको असेल तर तुम्ही अर्धा वाटी डाळ घेऊ शकता आणि मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ डाळ तांदूळ धुवून घ्यायचे आणि पाणी पूर्ण निथळवून घ्यायचं. आणि आता आपण करायची आहे खिचडीला फोडणी. त्यासाठी मी दोन चमचे तेल आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे कुकरमध्ये. आता आपण ही खिचडी जी आहे ती कुकरमध्येच बनवणार आहोत. आता तेल आणि तूप छान तापलंय, त्यामध्ये घालायची आहे मोहरी. तर इथे मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, कच्ची ठेवायची नाही. मोहरी छान तडतडली का लगेचच आपण त्यामध्ये घालायचे आहे जिरं. तर जिरं आपण घालत आहोत एक छोटा चमचा. तर जिरं नक्की घाला, खिचडीमध्ये जिऱ्याने खूप छान अशी टेस्ट येते. जिरं छान तडतडलं का त्यामध्ये आपण घालणार आहोत दोन लवंगा, चार मिरे, एक चक्री फूल आणि एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची. आपण मसाला खिचडी बनवतोय त्यामुळे मी इथे गरम मसाला टाकलेला आहे, तुम्ही स्किप केला तरी चालेल. सोबतच दहा बारा कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं झाल्यानंतर आपण घालायचे आहेत एक बारीक चिरलेला कांदा. तर हा मीडियम आकाराचा एक कांदा आहे. कांदा मस्त लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला का मग त्यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसणाची पेस्ट. मस्त कांदा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम खिचडी खायला खूप छान वाटतं. आता मी इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं, लसूण आणि हिरवी मिरची, हिरवी मिरची दोन आणि कोथिंबीर अशी ही पेस्ट आहे. आता मस्त असं परतवून घ्यायचं आहे आणि आपण घालायचं आहे टोमॅटो. तर आता आपण टोमॅटो घालून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो आपण इथे वापरलेला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. हा मसाला परतल्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत मसाले. तर आता हा मसाला चांगला परतलेला आहे. आता आपण जे सुके जिन्नस आहे, सुके मसाले आहेत म्हणजे तिखट, हळद वगैरे ते घालून घ्यायचं आहे. तर आता मसाला छान परतलाय, टोमॅटो सुद्धा छान शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालत आहोत अगदी पाव चमचा हिंग. खिचडीमध्ये हिंगाची चव ही खूप भन्नाट लागते, त्यामुळे खिचडी म्हटल्यावर त्यामध्ये हिंग हवंच.
आता हिंग सुद्धा छान परतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते की ह्यामध्ये मी कोणते मसाले वापरणार आहे. तर मसाल्यांमध्ये मी एक चमचा तिखट, तर नंतर किचन किंग मसाला एक चमचा, नंतर धणे पावडर एक चमचा आणि हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. आता हे सगळं साहित्य आपण यामध्ये घालून घ्यायचंय. तुमच्या घरात जे तिखट अवेलेबल असेल ते तिखट आपल्याला इथे घालायचं आहे. आता एक जुडी पालक मस्त असा स्वच्छ धुवून घेतला आहे, कापून घेतलेला आहे, एक छोटी जुडी, हे बघा. आणि हा पालक आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत. जर तुम्हाला ब्लांच करून प्युरी करून ह्यामध्ये घालायची असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी तसं करत नाहीये, ब्लांच करून घेत नाहीये, तर कच्चा पालकच ह्या मसाल्यामध्ये घालून घेते. आणि एक मिनिटभर आपण हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. हा मसाला परतवून झाला का मग त्यामध्ये आपण घालायचा आहे तांदूळ आणि डाळ. आता हा मसाला चांगला परतवून घेऊया आणि मग त्यामध्ये घालायचा आहे आपण जे डाळ तांदूळ धुवून ठेवलेले आहेत ते डाळ तांदूळ. पण एक आता हा मसाला परतून झालाय, थोडंसं आपण पाणी घालूया आणि पुन्हा एकदा थोडंसं परतवून घ्यायचंय, कारण हा मसाला आपल्याला थोडा परतवूनच घ्यायचा आहे, कारण आपण कच्ची पालक वापरलेली आहे, पालक थोडीशी शिजली पाहिजे. आता आपण ह्यामध्ये घालायचे आहे डाळ तांदूळ. आता हे जे धुवून घेतलेले डाळ तांदूळ आहे ते डाळ तांदूळ आपण यामध्ये घातलेले आहेत आणि डाळ तांदूळ सुद्धा एक मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता डाळ तांदूळ पालक सगळं छान असं परतवून घेतलंय आणि त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पाणी. तर जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुपटीने नाही तर थोडंसं कमी असं आपल्याला पाणी वापरायचंय, कारण हा आपण वापरलेला आहे इंद्रायणी तांदूळ. पण जर तुम्ही कोलम तांदूळ वगैरे वापरलात तर आपल्याला जेवढा डाळ तांदूळ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं परतवून घेऊ. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी मला कमी वाटलं त्यामुळे मी थोडं अजून पाणी वाढवलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून एकदा मिक्स करून घ्यायचंय छान आणि झाकण लावून आपल्याला या खिचडीच्या छान अशा तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मीठ टाकलंय, पुन्हा एकदा छान ढवळून घेऊया आणि झाकण लावून आपल्याला ह्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला ही खिचडी बघायची आहे. तर तीन शिट्ट्या करून घेऊया आपण.
तर झाकण लावून आपण तीन शिट्ट्या करायला ठेवलेला आहे. तर कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत आणि आपला भात सुद्धा मस्त असा शिजलेला आहे. आपल्याला थोडासा मऊसर असा हा भात पाहिजे, कारण खिचडी म्हटल्यावर थोडीशी मऊसर अशी छान वाटते. छान चमचाभर तुपाची धार घातली, एक लोणच्याची फोड, तळलेला छान पापड, असं हे कॉम्बिनेशन आपण खायला घेऊ शकतो. तर तयार आहे आपली गरमागरम पालक मसाला खिचडी. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पालक मसाला खिचडी नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की ही खिचडी कशी झाली होती. आणि अजून सुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.